नमस्कार मित्रांनो, Karamnuk Katta या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Nilesh Sable यांनी चला हवा येऊ द्या सोडण्याचं खरं कारण काय आहे ते. तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर असे नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनला क्लिक करा. गेली कित्येक वर्ष चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम अविरतपणे प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. प्रेक्षकांना खळखळून हसवणाऱ्या या कार्यक्रमाची धुरा अभिनेता, लेखक, निवेदक आणि दिग्दर्शक Nilesh Sable यांनी सांभाळली होती. तो या कार्यक्रमाचा कॅप्टन ऑफ the ship म्हटला जातो. मात्र आता nilesh त्याच्या एका निर्णयामुळे चाहत्यांमध्ये चर्चेत आहे. त्याने चला हवा येऊ द्या मधून ब्रेक घेतला आहे. त्याने हा कार्यक्रम सोडला आहे. चॅनेलने ठरवल्यास हा कार्यक्रम पुन्हा पहिल्यासारखा सुरू होईल असं तो म्हणाला होता. मात्र आता एका मुलाखतीमध्ये त्याने त्याच्या निर्णयावर भाष्य केलं आहे. सोबतच हा कार्यक्रम का सोडला याची काही कारणंही त्यांनी सांगितली आहे. नुकतीच त्याने एबीपी माझाला मुलाखत दिली होती. या मुलाखतीत बोलताना nilesh म्हणाला, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन करीत आहे आणि मी या कार्यक्रमाचा एक भाग होतो, याचा मला प्रचंड अभिमान आहे. आता काही कारणास्तव मी या कार्यक्रमाचा भाग नसणार आहे. गेल्या आठवड्यापासून मी यातून बाहेर पडलोय. याचं कारण एकमेव होतं की काही गोष्टी ज्या मला करायच्या होत्या त्या म्हणजे एका सिनेमाचं काम सुरू आहे, एका वेबसिरीजचं काम सुरू आहे, त्यांना वेळ देता येत नव्हता आणि थोड्या तब्येतीच्या तक्रारी देखील वाढल्या होत्या. त्यामुळे मला स्वतःवरही काम करायचं आहे. या कारणामुळे मी या कार्यक्रमातून बाहेर पडलो. पुढे बोलताना nilesh म्हणाला, सध्या माझी एका कार्यक्रमातून बाहेर पडलो असलो तरी लवकरच मी नवीन काहीतरी घेऊन प्रेक्षकांसमोर येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.